सोलापुरातून एक भयंकर आणि धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. घरात पत्नीचा खून करून पती दिवसभर गावात फिरत होता. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रेखा शरण बसप्पा हिरोळे वय चौतीस असं मृत पत्नीचं नाव आहे, तर शरण बसप्पा हिरोळे असं पतीचं नाव आहे. वीस वर्ष दोघांनी संसार केला, दोन लेकरं झाली, मात्र आर्थिक चणचण भासत होती. संसाराचा गाडा हाकण्यासाठी पैसे कमी पडत होते, त्यामुळे पती पत्नीत सतत भांडण होत होती. पैशांसाठी जावई सतत सासू सासऱ्यांकडे पत्नीमार्फत तगादा लावत होता. अखेर चिडलेल्या पतीने थंड डोकं ठेवून पत्नीला संपवलं. शरण बसप्पा आणि रेखा यांच्यात काल बुधवारी सकाळी कडाड्याचे भांडण झाले होते. शरण बसप्पा हा बुधवारी सकाळी सात वर्षांच्या त्यांच्या मुलीला बहिणीकडे सोडून आला. नंतर दुपारी पुन्हा रेखा आणि शरण बसप्पा यांच्यात जोरदार भांडण झाले. शरण बसप्पा याने रेखा हिचा इलेक्ट्रिक वायरने गळा आवळून सुटका होऊ नये यासाठी वायरला पिळा मारल्या. वीस वर्षांपासून संसार केलेल्या पत्नीने तडफडत प्राण सोडले. बुधवारी दुपारीच रेखाचा मृत्यू झाला होता. पत्नीला संपवल्यानंतर शरण बसप्पा याने मृतदेहावर चादर घातली आणि घरातील पंखा फास्ट लावला. बाहेरून कडी लावून तो गावभर फिरला. अखेर संध्याकाळी स्वतःहून सोलापूर शहरातील M I D C police ठाण्यात हजर होऊन खून केल्याची त्याने कबुली दिली. पोलिसांना सगळी हकीकत सांगितली. यानंतर पोलिसांनी आरोपीला कुंभारी गावाजवळ असलेल्या विडी घरकुल चौकीत पाठवले. घरकुल पोलिसांनी वळणसंग पोलिसांच्या स्वाधीन केले. वीस वर्ष संसार केलेल्या पत्नीचा शेवट अशा प्रकारे झाल्याने सोलापुरात हळहळ व्यक्त केली जात आहे.